आपल्यासोबत आहेत कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव म्हटलं तर अनेक महत्त्वाचे प्रश्न येतात. कन्नडच्या राजकीय परिस्थितीला ते कसं बघताय आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जी काही पाडापाडी झालेली आहे अतिक्रमणाची कारवाईच्या नावावर शहराचं विद्रुपीकरण झाल्याच्या पण चर्चा आहेत. थेट त्यांच्याकडून आपण प्रश्नांची उत्तर घेऊयात आणि त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊयात. सर, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
कसं बघताय शहराकडे तुम्ही, विद्रूप झालंय शहर?
माझं म्हणणं आहे की Maharashtra Land Revenue Act, Maharashtra जमीन महसूल कायदा हा अस्तित्वात आहे आणि ज्या लोकांची घरं तुटली आहेत मग ते कुठल्याही धर्माचे असू देत, कारण आजकाल ना काही पण झालं तर धर्मावरच येतंय, राजकारण तर सगळं धर्मावरच चालतंय. पण प्रसंग आल्यावर मात्र त्या धर्माच्या लोकांचं हे धार्मिक प्रचार करणारे काही करत नाहीत. मुळात अशा वेळेला त्यांना मदत करण्याची आवश्यकता असते. आता हा महाराष्ट्र जमीन महसूल कायदा काय म्हणतोय की प्रायव्हेट जर जमीन असेल कोणाचीही, पुन्हा सांगतो कुठल्याही धर्माची, तरी त्याला सरकारने ताब्यात घेत असताना भरपाई दिली पाहिजे. आणि ती भरपाई कशा पद्धतीने दिली पाहिजे हे या कायद्यामध्ये जे जमीन अधिग्रहण कायदा एक येतो, लँड ॲक्विजिशन ऍक्ट ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये अधोरेखित केलेलं आहे. म्हणून जमीन घेण्याच्या पूर्वी ती सरकारी आहे किंवा खाजगी आहे, अतिक्रमण आहे किंवा खाजगी जमीन आहे, याचा अभ्यास महसूल खात्याकडून घेतला पाहिजे. महसूल खात्याने अभिप्राय दिल्याच्या नंतर जर ती जमीन महसूल खात्याच्या अनुसार प्रायव्हेट असेल तर या महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू ऍक्ट आणि लँड ॲक्विजिशन ऍक्ट प्रमाणे त्यांना भरपाई दिली पाहिजे आणि तदनंतर मग ते तोडलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काही केलं पाहिजे हे निश्चित आहे. माझ्याही एका मालमत्तेमध्ये अशा पद्धतीचं घडलं आणि ते घडल्यानंतर मी सरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली, कारण की हे बेकायदेशीर होतं. पोलिसांनीच सांगितलं की साहेब बरोबर आहे, हे बेकायदेशीर झालेलं आहे आणि म्हणून एक जमीन अधिग्रहणाच्या संदर्भातलं डीड करण्यात आलं, ज्याची प्रत मी तुम्हाला इथे दाखवतोय आणि याच्यामध्ये स्पष्टपणाने नमूद केलेलं आहे की TDR किंवा इतर भरपाई कायद्याप्रमाणे जी अभिप्रेत आहे ती तुम्हाला देण्यात येईल. आणि याच्यामध्ये टाउन प्लॅनरांची देखील इथं आपण बघू शकतो सही आहे. म्हणजे आता या कायद्याची अंमलबजावणी झाली. माझं म्हणणं असं आहे किंवा हर्षवर्धन जाधवच का, प्रत्येक जण का नको का? कारण की या भारताच्या संविधानाने सगळ्यांना एक मानले हो, सगळ्यांना एक न्याय हवा. नाही मग आमची तेवढी आर्थिक परिस्थिती नाहीये. हा, तुमची आर्थिक परिस्थिती नाही, ती आर्थिक परिस्थिती तयार करावी लागेल की जेणेकरून तुम्ही या कायद्याची अंमलबजावणी करू शकाल. ठीक आहे, तुम्ही आज नाही पैसे देऊ शकत, थोड्या दिवसांनी द्याल. तसा एक प्रश्न येतो की रस्ता बांधण्यासाठी तरी कुठे पैसे तुमच्याकडे?
जाधव सर, सगळे या अतिक्रमण मोहिमेवर शांत बसलेले असताना लोकप्रतिनिधी, जे लोकप्रतिनिधी नाही आहेत, जे माजी लोकप्रतिनिधी आहेत ते म्हणजे तुम्ही थेट बोलतायत, तुम्हाला भीती नाही कोणाची ईडी सीबीआय याची त्याची?
नाही, कसला आहे, <laughs> मला बिडी प्यायला पैसे नाही तर माझ्याकडे ईडी काय येणार आहे? ठीक आहे, त्याच्यात नाही. आणि मी काय लोकप्रतिनिधी म्हणून नाही बोलत आहे हो, मी सर्वसामान्य नागरिक म्हणून बोलतोय आणि मी या भारताचा नागरिक आहे, मी बोलणारच, कारण का ते बोललंच पाहिजे, तो अधिकार आहे सर्वांचा. ज्याचं ज्ञान जर मला असेल तर मी का नको बोलायला?
मी इथं माझी आजी हा विषय नाही घेत. विषय हा आहे की संविधान या देशामध्ये जे लागू आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात भूमिका घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
सर, अजून एक तुमच्या विरुद्ध कसं बोलतायत की आता आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, म्हणून तुम्ही आता जागृत झालात आणि तुम्ही जनतेचे प्रश्न घेऊन येत आहेत. काय उत्तर?
मी जनतेचे प्रश्न नेहमीच घेतोय आणि जनतेला हे नीट माहिती आहे. आणि हेही मी तुम्हाला सांगू इच्छितो की जनतेच्या डोक्यातनं हिंदू मुसलमान हे निघत नाही, याचा मी अनेकदा अनुभव घेतलाय, त्यामुळे त्याच्यात नको जायला. मुद्दा हा नाहीये की काय होणार आहे, मुद्दा हा आहे की काय आत्ता आहे. या पद्धतीचं डॉक्युमेंट त्या लोकांचं आहे का ज्यांची घरं तुटलेत आणि जे खाजगी आहेत? मुद्दा तो आहे. राजकारण गेलं उरत. पहिल्यांदा राज्य, पहिल्यांदा राष्ट्र, मग राजकारण. पहिले राज फिर राजनीती.
शाहरुख खानच्या बंगल्याबद्दलही तुम्ही नोटीस पाठवली होती, मागे पत्रकार परिषद घेतली होती, काय स्टेटस आहे सध्या?
नोटीस त्यांना गेलेली आहे राज्य सरकारला, ज्याची कॉपी इथं आहे. ठीक आहे. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की आता राज्य सरकारने नुसतं शाहरुख खानचं नाहीये, अशा अनेक प्रॉपर्टीज आहेत राज्य सरकारच्या ज्या लोकांनी भाडेतत्वावर घेतल्या मात्र त्याचं भाडं भरलं नाही, म्हणून ते भाडं वसूल करा अशा स्वरूपाचं ऑडिटर जनरल ऑफ इंडियाने एक रिपोर्ट प्रसिद्ध केला होता. आणि त्यानंतर सरकारने सुप्रीम कोर्टात लिहून दिलं होतं की होय आम्ही हे करू, पण त्यांनी केलं नाही. पुन्हा ऑडिटर जनरलनी काढलं की अरे यांनी केलेलं नाहीये. हे सगळं मी का करतोय, याच्यातून मला काय मिळणार आहे, असं जर मी विचार केला असता तर मी उलट घाबरलो असतो. जसं तुम्ही मगाशी म्हटला की नको बाबा मोठे लोक आहेत, पण ते करावं लागणार आहे, मी मेलो तरी चालेल का, कारण का त्याच्यातनं राज्याला केंद्राला पैसे येतील, सरकारी तिजोरीमध्ये पैसे येतील. ते जर पैसे आले तर काय होईल? अशा पद्धतीचे डीड करताना महानगरपालिकेचा आयुक्त डगमगणार नाही. आज त्याला का भीती वाटते हे डीड करण्याच्या संदर्भात? का त्याला वाटतं हे बोकांडी घेणं आहे, आणि ते बोकांडी घेतलं देणार कुठून मी, म्हणून तो घाबरतो. घाबरले ते आहेत, आम्ही नाही. जे चोर असतात ते घाबरतात, जे ज्यांना पर्याय नसतो, जे कोंडीत सापडतात ते घाबरतात, पण ज्याच्याकडे सत्य आहे तो घाबरतच नाही.
बरं सर, आता स्थानिक राजकारणावर येऊयात. लोकल बॉडीज मध्ये काय आहे पुढचं भविष्य?
लोकल बॉडीज मध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, पहिल्यांदा राष्ट्र, पहिल्यांदा राज्य, मग राजकारण. इथं राज्यच ठिकाणावर नाहीये, राजकारण कशाबद्दल करायचं, कोणा काय कशाचं राजकारण करायचं? आज तुमचं डीड होत नाहीये, किती मोठी शोकांतिका आहे. पालकमंत्री नाहीत का इकडे, आमदार नाहीत का इकडे, नगरसेवक नाहीत का इकडे? ते इम्तियाज अली तिकडे त्या नगरच्या रोडवरती जाऊन व्हिडिओ करतायत. अरे बाबा इथे काढ ना व्हिडिओ एखादा आणि म्हण ना की लँड रेव्हेन्यू ऍक्टचं इम्प्लिमेंटेशन करा म्हणून. अरे तुझ्या दम, तुझा तो मॅनेज होऊन नाही मॅनेज होत असेल तर उभा राहा. मुसलमान तुला अक्षरशः देव मानतायत, मग देव मानतायत, देवाने प्रसन्न नको व्हायला.
सर, मराठवाड्यात 800च्या वर शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यातही आकडेवारी वाढतीये, शेतकरी दगावतायत, आपल्यातून जात आहेत. मग कुठेतरी धोरण चुकलंय का? तुमचं काय कसं बघताय प्रश्न?
धोरण नैसर्गिकच आहे मुळातच.
कारण की काय आहे, कुठलाही असो, शेतकरी असो, मिडल क्लास असो, प्रोफेशनल असो, कोणी श्रीमंत असो, कोणी असो, बघ संविधानात सगळे सारखे आहेत. कोणी आत्महत्या करावी ही परिस्थिती त्याच्यावर काय यावी याचं विश्लेषण होण्याची आवश्यकता आहे. म्हणून मुळातच या अर्थकारणाचं चुकलेलं चक्र नीट करण्याची आवश्यकता आहे. आज शेतकऱ्यांना पैसे मिळाले असते, शेतकरी कदाचित बाजारात आले असते, बाजार आले असते, बाजाराच्या लोकांना धंदा दिला असता, त्यांनी टॅक्स भरला असता सरकारला आणि सरकारकडे ते पैसे फिरून आले असते, ते पैसे खेळते असते. आता सगळं ठप्प झालंय, सरकार ठप्प बसलंय का त्याकडे पैसे नाहीयेत, आणि बाजारही ठप्प बसलाय कारण त्यांच्याकडे पैसे नाहीत, मग पैसे आणायचे कुठून? आणि कर्ज घेण्याची परिस्थिती राहिली नाही. म्हणूनच तर हे उपद्व्याप सुरू केलेत ना, किंवा ज्यांच्याकडे पैसे आपले बाकी आहेत त्याच्याकडनं जमा करा. जेव्हा आपलं बरं चाललेलं असतं तोपर्यंत ठीक आहे, जर आपण अडकलो ना, आपल्याला कुठलाच मार्ग नाही, तर आपण तो विचार करतो की यार माझ्या कोणाकडे उसने आपण दिले होते का कधी, आपण त्याकडे जाऊन आणूया. हा तो प्रकार आहे, हे ते करा, हे ते चाललंय, ते पैसे आणावे लागतील तेव्हा बाजार सुरू होईल. बाजार सुरू झाला की आत्महत्या थांबतील. हे 1 लाख रुपये देऊन आणि 2 लाख रुपये देऊन होण्यासारख्या गोष्टी नाही आहेत.
शेतकऱ्यांना काय मेसेज राहील?
आणि शेतकऱ्यांना मी हाच मेसेज देतोय की आत्महत्या करू नका, कारण का तुम्ही स्ट्रेस घेऊन काय करणार आहे. ठीक आहे, तुमच्यावरती अंगावर येत आहेत कायद्याच्या तरतुदींप्रमाणे. आता बळजबरीने कर्ज वसूल करू नये ही एक कायद्याची तरतूद आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला नॅचरल डिझास्टर असतं, पुणे पद्धत लागू करावी किंवा सरकारच्या वेगवेगळे जे काही डिपार्टमेंट्सला ऑलरेडी पैसा गेलेला आहे तो पैसा नैसर्गिकरित्या वळवून हा शेतकऱ्यांना द्यायला हवा. तो जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी व्हायला हवी. घरामध्ये एखाद्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला तर आपण काही हॉटेलमध्ये जाऊन जेवण नाही करत, पहिल्यांदा त्या मुलाचं ऑपरेशन करतो, त्याला लागणारे पैसे आपण खर्च करतो, त्याला नैसर्गिक आपत्ती म्हणतात. आपलं घर आणि देश एकच आहे. म्हणून हे जे काही उपाय आहेत, इलाज आहेत, त्याच्या संदर्भातलं आपण काहीतरी भूमिका घ्यायला हवी. त्याच्या संदर्भात माझं काम चाललंय, नाही असं नाही, त्यामुळे धीर धरलाच पाहिजे, कारण मरून गेलं तर काहीच उरणार नाहीये. आणि आम्ही आहे ना लढायला, का नाही, जरूर आहे, we are there.
तर आपल्यासोबत होते हर्षवर्धन जाधव. मी अनवर अलम नूर जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.